हम्म, चल सांग.
सर, मला दिलेला.
मनस.
खालीलपैकी खालीलपैकी काय दोन पॉईंट चार च्या इतके नाही?
हम्म.
सर, ऑप्शन नंबर टू याचा आन्सर आहे.
बर, ऑप्शन नंबर टू आहे. हे कसं आलंय, हे कसं येईल, हे कसं येईल, सांग की तिला कळू दे की बाकीच्या.
हा भाग दिल्यावर दोन पॉईंट चार आन्सर येतं.
दोन पूर्णांक दोन छेद तीन च किती उत्तर येते रे? बघा, तीन दोन्ही सहा, याचा गुणाकार सहा, सहा अधिक दोन भागिले भागिले पाच येणार रे, पाच, बरोबर? पाचच आहे का रे बाळा?
हो.
पाच दोन्ही दहा होईल ना मग, हे हे दहा होईल ना मग. ओके, पाच दोन्ही दहा अधिक दोन भागिले पाच, बारा भागिले पाच. हे कोणाला समजणार रे?
बाराशे.
काय केलंय हे समजलं नसेल तर विचारा मला. पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पॉईंट दिला, शून्य वाढवला म्हणजे झाले वीस, पावन चौक वीस, दोन पॉईंट चार. हे पण दर्शवतं दोन पॉईंट चार याचं. आणि ज्याला समजलं नाही त्याने मला थांबवा. हा, हे बारा, बारा छेद पाच च उत्तर इथं बारा छेद पाच इथं ऑलरेडी आलंय बघा. तर बारा छेद पाच च उत्तर किती आहे? दोन पॉईंट चार. आता ह्याला सॉल्व्ह करू बघा, दोन पूर्णांक चार छेद दहा.
दोन पॉईंट.
ओके, या दोघांचा गुणाकार भागिले, बघा पहिला तुम्हाला हे लिहून सुद्धा दिलत, कसं दिलत, कसं दिलत? पूर्णांक गुणिले दिलत का नाही सूत्र असं? पूर्णांक गुणिले, सॉरी, पूर्णांक गुणिले हा काय छेद असं दिलत तुम्हाला, छेद आणि प्लस असं दिलत तुम्हाला, प्लस अंश दिलत लिहून, दिलत का नाही रे बाळांनो? भागिले
हो.
छेद
हो.
दिलत. हा, हे लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्ट तुम्हाला एक्सप्लेन केलेली आहे आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला जमल्या पाहिजे.
हो.
ओके, मग या दोघांचा गुणाकार, पूर्णांक कोण आहे, पूर्ण संख्या ही आहे, यांच्या दोघांचा गुणाकार म्हणजे दोन गुणिले दहा अधिक अंश कोण आहे हा, चल चार भागिले दहा, दहा दोन्ही वीस, वीस भागिले इथं अधिक चार भागिले दहा म्हणजे काय झालं?
दहा. दहा.
चोवीस छेद दहा, बरोबर? चोवीस छेद दहा भाग, बरोबर. तर काय येणार उत्तर? एक शून्य आहे, तर चोवीस ला चोवीस लिहा, एक शून्य आहे तर एक घर सोडून दशांश चिन्ह द्या, भागाकार करत बसू नका.
चिन्ह द्या.
हम्म, चला हे पण दोन छेद चार, भागाकार करायची गरजच नाही आपल्याला. चला हे किती झालं मग उत्तर काय आहे तुमचं आता याच्यात? तुम्हाला काय विचारलंय?
ऑप्शन नंबर टू.
इतके येत नाही. ऑप्शन नंबर टू, हे सगळ्यांचं दोन पॉईंट चार येतं. ओके, म्हणून ऑप्शन नंबर टू हे तुमचं उत्तर आहे. सगळ्यांना समजलं?